नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मिळून साऱ्या जणी आणि का स वाणी प्रतिष्ठान यांनी रेऊ Katha Spardha 2026 आयोजित केलेली आहे. तर संवेदनशील आणि सर्जनशील अशा कथाकारांसाठी ही सुवर्ण संधी आहे. स्पर्धेसाठी नियम काय ते ऐकून घ्या. कथा पूर्णपणे स्वतंत्र असावी. स्पर्धेसाठी कथेची मूळ प्रत पाठवायची आहे. हस्तलिखित परत पाठवणं शक्य नाही, म्हणजे आपण हस्तलिखित पाठवलं तरी आपल्याला पाठवू शकत नाही, म्हणून कथेची छायाप्रत म्हणजे फोटोकॉपी आपल्याकडे ठेवायची आहे. जर आपण हस्तलिखित पाठवायची असेल आपल्याला तर त्याची एक फोटोकॉपी काढून आपल्याजवळ ठेवायची आहे. कथा फुलस्केपवर पुरेसा समास सोडून लिहायची आहे आणि कागदाच्या एका बाजूला लिहायची आहे सुवाच्य अक्षरात. तर एक तर आपण सुवाच्य अक्षरात लिहून पाठवू शकतो किंवा टाईप करून पाठवू शकतो. तर फुलस्केप वर म्हणजे पेपरवर पुरेसा समास सोडून कागदाच्या एका बाजूला सुवाच्य अक्षरात लिहिलेली किंवा टाईप केलेली कथा पाठवायची आहे. तर आपण डाव्या साईडला तर समास असतोच, पण बरेच उजव्या साईडला बरेचदा आपण समास सोडत नाही आणि त्यामुळे काय होतं की काही काही अक्षर एक शब्द असतो तो अगदी शेवटी गिचमिड गिचमिड होऊन जातो किंवा त्याचा एकच अक्षर राहतं. तर यासाठी थोडी जागा उजव्या साईडला पण सोडावी, म्हणजे जेणेकरून आपण लिहिताना तेवढा लक्षात राहतं आणि त्याप्रमाणे आपण शब्द अरेंज करतो. पाकिटावर आपण ज्या पाकिटातनं पाठवणार आहोत कथा, त्यावर रेऊ Katha Spardha असा उल्लेख करायचा आहे. कथा ईमेलनी सुद्धा पाठवता येईल, म्हणजे पोस्टाने पाठवली पाहिजे असं नाही आहे, ईमेलनी पाठवता येईल. आणि शक्यतो जर आपल्याला ईमेलनी पाठवायचं असेल तर शक्यतो युनिकोडमध्ये टाईप करून पाठवायची आहे, युनिकोडमध्ये. कथांची शब्दमर्यादा आहे जास्तीत जास्त 3000 शब्द. स्पर्धेबद्दल कोणताही स्वतंत्र पत्र व्यवहार आपल्याला करायचा नाही. संपादकांचा निर्णय अंतिम असेल. ते तर प्रत्येकच स्पर्धेचा अस्खलित नियम आहे की परीक्षक जेही असतील त्यांचा निर्णय हा अंतिम असतो, त्याबद्दल आपण वाद घालायचा नाही. बक्षीसपात्र कथा मिळून साऱ्या जणी या मासिकात प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. या कथांना वेगळं मानधन मिळणार नाही.
कथेच्या सुरुवातीच्या पानावर स्वतःचं नाव, पत्ता आणि दूरध्वनी किंवा मोबाईल नंबर लिहायचा आहे. कथेच्या सुरुवातीला, शेवटी नाही. <coughs> कथेच्या सुरुवातीच्या पानावर स्वतःचं नाव, पत्ता आणि दूरध्वनी किंवा मोबाईल नंबर लिहायचा आहे. आणि अंतिम मुदत काय आहे कथा पाठवण्याची? 15 जानेवारी 2026 या तारखेपर्यंत आपल्याला आपली कथा पाठवायची आहे. स्पर्धेचा निकाल मार्च 2026च्या अंकात जाहीर केला जाईल. म्हणजे आपल्याला कथा 15 जानेवारी 2026 पर्यंत पाठवायची आहे आणि निकाल जो आहे तो साधारणतः 1.5 ते 2 महिन्यांनी लागेल. मार्च 2026च्या अंकातून आपल्याला कळेल. ज्यांना स्पर्धेचे निर्णय समजून घ्यायची इच्छा असेल त्यांनी कथेसोबत रुपये 100ची मनी ऑर्डर केली तर मार्च 2026चा अंक त्यांच्या पत्त्यावर स्वतंत्रपणे रवाना केला जाईल, असं त्यांनी म्हटलेलं आहे. जर आपल्याला उत्सुकता आहे की बाबा काय झालं आपण पाठवलेल्या कथेचं, तर आपण 100 रुपयाची मनी ऑर्डर त्यांना करायची आहे, तर ते मार्च 2026चा अंक आपल्याला पाठवतील. 5 उत्कृष्ट कथांची निवड केली जाईल. निवड केलेल्या कथांना प्रत्येकी 2500 रुपये पारितोषिक देण्यात येणार आहे. पाचही कथांना 5 उत्कृष्ट कथांची निवड केली जाईल आणि पाचही कथांना रुपये 2500 प्रत्येकी असं ते पारितोषिक देणार आहेत. कथा पाठवण्याचा पत्ता त्यांनी दिलेला आहे, जो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. त्याचसोबत संपर्क क्रमांक आणि ईमेल ID सुद्धा दिलेला आहे. तर अशी ही छान कथा आहे एक, तर जरूर पाठवा या कथेसाठी, स्पर्धेसाठी कथा. मनपूर्वक शुभेच्छा सर्वांना, सर्व स्पर्धकांना. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत. नमस्कार.